हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचं बजेट बघून मी एवढी खुश झाली आहे, म्हणून आता म्हटलं आणि एक व्हिडिओ करूया आपण. एक म्हणजे 12 लाखापर्यंतचं उत्पन्न आता करमुक्त, त्यामुळे भरपूर खर्च करूया आता. आणि यंदाचा अर्थसंकल्प का नाही, देशाचे विकासाचे हे ना यात्रेचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. म्हणजे what I can tell, it is the heart of the development of the country. आता आपली स्वप्न सगळी पूर्ण होणार आहेत बघा. हां, आणि आपला आर्थिक गतिमानतेसाठी पूरक असलेला हा बजेट आहे. आणि हे गुंतवणूक आहे, इन्व्हेस्टमेंट आहे. आणि आपला गुंतवणूक आणि इन्व्हेस्टमेंट झालं की नॅचरली डेव्हलपमेंटसाठी चालना मिळतेच त्याला. त्यामुळे मला वाटते हा आपले सर्वांसाठी, मध्यमवर्गीयांसाठी एस्पेशली आपल्याला सेंटरमध्ये ठेवून आपल्यासाठी बनवलेला बजेट आहे. आणि आता टॅक्सेशनचं बघितलं तर करप्रणालीचं, हे नवे करप्रणालीमुळे काय झाले, सर्वसामान्य लोकांचे हातामध्ये बऱ्यापैकी पैसा राहील. आणि ह्याच्यामुळे आपल्या हातात पैसा राहिल्यामुळे काय होईल, आपण भरपूर खर्च करू. आपण खर्च करत गेल्यासारखं काय होणार आहे, आपले देशाचं डेव्हलपमेंट वाढणार आहे, तेवढं प्रोडक्शन चालू होणार आहे. आणि आता सध्या का नाही, प्रगत देशांपैकी भारत एकदम सर्वांसमोर आहे. त्यामुळे सरकारला सर्वसामान्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. आता नुसतं कारखानदार किंवा एकदम गरीब म्हणून त्यांच्याकडेच लक्ष देऊन चाललं नसतं. आपल्याला पुढे जायचं असलं, आपण डेव्हलपिंग इकॉनॉमीमधनं डेव्हलप्ड इकॉनॉमी व्हायला पाहिजे, तर हे सर्वांना घेऊनच जायला पाहिजे. सर्वांना घेऊन गेलं तरच विकास हे आपलं साधलं जाणार आहे, हे आज सरकारला पण कळलेलं आहे. त्यामुळे सगळ्या घटकांना त्यांनी ते तो आत घेतलेला आहे, केंद्रस्थानी ठेवलेला आहे. नोकरदार म्हणाला तर आहेत, मध्यमवर्गीय आहेत, स्त्रियांसाठी हो, विद्यार्थी, उद्योजक, या सर्वांसाठी घेऊन पुढे गेलेलं आहे. त्यामुळे आजचा बजेट म्हणजे दिवाळीच आहे म्हणून समजा तुम्ही. आपली दिवाळीच आहे. नोकरदारांसाठी तरी सवलतींचा पाऊस पाडला आणि त्याच्याशिवाय सूक्ष्म उद्योग, लघु उद्योग, मध्यम उद्योग हे सगळ्यांना चालना देणारा हा अर्थसंकल्प आहे. गुंतवणूक आणि निर्यात यांच्याकडे सुद्धा लक्ष दिलेलं आहे. इन अदर वर्ड्स त्यांना पण किक दिलेली आहे म्हणेन मी. आणि ह्याच्यामुळे आपली आर्थिक वाटचाल अगदी भरभराटीत होणार आणि आपण लवकरात लवकर एक डेव्हलप्ड नेशन म्हणून समोर येणार आहोत. ते काय महाग काय झाले, मी स्वस्त काय झाले तर तरी ह्याच्या आधीचे व्हिडिओत सांगितले. विणलेले कपडे हे बघा महाग झालेत. सोशल वेलफेअर सरचार्ज हे पण महाग झालेलं आहे. म्हणजे महाग झालेल्या गोष्टी अगदी कमी आहेत. स्वस्त केलेल्या गोष्टी खूप आहेत. त्यामुळे हे बजेट आपलं बजेट आहे. त्यामुळे सरकारनं आपल्याला जाणवून दिलेलं आहे हे बजेट आपले सर्वांचं बजेट आहे. त्यामुळे nirmalasitharaman हे मध्यमवर्गीयांची लस अगदी बरोबर पकडली आणि भारत कसं डेव्हलपिंग नेशन आहे आणि ह्या महत्वाकांक्षांचं आपण कसं पुरं करायचं, ते काय करायला पाहिजे हे पण ध्येय समोर ठेवून त्या चाललेल्या आहेत. आणि लोकांमध्ये गुंतवणूक करावी लागणार आहे हे सरकारला कळलं म्हणून ते लोकांमध्ये गुंतवणूक पण केली आणि मध्यमवर्गीयांना प्राप्तिकरात दिलेलं घसघशीत सवलत हे पण त्या दृष्टीनं विचार करण्यासारखं आहे. आणि हे शंकाच नाही, मध्यमवर्गीयांनाच केंद्रस्थानात ठेवून ते बजेट बनवलेलं आहे. एकीकडे आपण बघतो महागाई वाढतीये, दुसरीकडे आपण म्हणतो टॅक्स वाढतात आणि त्याच वेळी भविष्याविषयी आपल्याला वाटणारी जरा इन्सेक्युरिटी म्हणेन मी, हां, या कोंडीत अडकलेल्या मध्यमवर्गीयांना सरकारनं थोडासा श्वास घ्यायला सोडलेलं आहे. या दृष्टीनं ते पहिलं पाऊल टाकलेलं आहे असं म्हणता येईल. खरं तर मोदी सरकारचा हे मेन घटक म्हणेन मी जनाधाराचं, त्यांना दिलेले, लोकांनी दिलेले पाठिंबेचं. त्यामुळे त्यांनाही कळले आता लोकांना नुसतंच गृहीत धरून चालणार नाही, आपण त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, त्यांची नाराजी दूर करायला पाहिजे, त्यांना आपण आनंदात ठेवलं तरच. म्हणून ते मला वाटते अर्थसंकल्पात ह्या दृष्टीनं मध्यमवर्गीयांना सेंटर करून घेतलेलं आहे. म्हणून विकास चक्राला हे आणि गती देणारं आहे. मध्यमवर्गीयांमधले आपल्याला माहीत आहे सुप्तावस्थेत गेलेल्या शक्तींना सगळे खर्च कराणी असेल, सेव्हिंगची असेल, इन्व्हेस्टमेंटची असेल, हेला सगळेला ते जराशी चालना द्यायचं प्रयत्न केलेलं आहे. त्यामुळे मला वाटते हे अर्थसंकल्प आपल्यालाच नाही आहे, इवन इन्व्हेस्टमेंट. आता बघा, आपण सेव्हिंग केलं, इन्व्हेस्टमेंट केलं, ते काय होणार, त्याचं पुढे सगळ्यांनाच फायदेशीर होणार आहे. हे पण सरकारनं जाणलेलं आहे. त्यामुळे आपल्या प्रेमापोटी ते हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे असं मला वाटते. आपल्याला काय वाटलं हे एवढा कळवा. अच्छा, have a good day.